जेव्हा माहूत लहान हत्तीला पकडून आणतो तेव्हा तो कुठे पळू नये म्हणून त्याच्या पायाला जाड साखळदंड बांधतो आणि साखळदंडाचे दुसरे टोक एका खुट्टीला बांधून ठेवतो. सुटका व्हावी म्हणून हत्तीचे पिलू त्या साखळदंडाला खूप हिसके देतो, पण त्याला तो साखळदंड काही तोडता येत नाही आणि खुट्टीही काढता येत नाही. तो खूप प्रयत्न करतो तरीही त्याला तिथून काही स्वतःला सोडवता येत नाही. असेच खूप दिवस प्रयत्न करण्यात जातात आणि हळूहळू तो आपल्या पायातील बेडीला स्वीकारायला हत्ती तयार व्हायला लागतो. आपण साखळदंड काही तोडू शकत नाही असे तो मान्य करायला लागतो आणि नंतर त्या साखळदंडाला तो हिसके देणेही बंद करून टाकतो. काही वर्षांनी छोट्या हत्तीचा आता मोठा हत्ती झालेला असतो, शक्तिवान, ताकदवर. त्याच्या पायात तो साखळदंड अजूनही असतो, पण साखळदंडाचे दुसरे टोक मात्र कोणत्याच खुट्टीला, कोणत्याच खांबाला बांधलेलं नसतं. आणि तरीही तो हत्ती तिथेच राहतो, पळून जात नाही, पळून जाण्याचा प्रयत्नही करत नाही. स्वतंत्र असूनही, मुक्त असूनही तो तिथून निघत नाही. इथे हरवलेली असते त्याची उमेद, इथे हरवलेला असतो त्याचा आत्मविश्वास, इथे हरलेला असतो तो भीतीने, इथे हरलेला असतो तो भूतकाळाच्या खुट्टीने. अशा आपल्या पायातील कोणत्या बेड्या, कोणती साखळदंड आहेत ते बघूया. भूतकाळात जे होऊन गेले आहे ते पुन्हा होतेच असे नाही. भूतकाळाच्या ओझ्याला झटकारून भविष्याचे स्वप्न परत पाहूया. स्वतःवरच्या सगळ्याच शंकांना झटकून मुक्त होऊया. स्वतःतली क्षमता वाढवून सामर्थ्यवान बनूया. आपला पाय कोणत्या गुंत्यात अडकून राहिला आहे, त्या गुंत्यातून निघून कसे जाता येईल हे शोधूया. अपयशाने जेवढी स्वप्न मरत नसतील तेवढी नुसत्या अपयशाच्या भीतीने ती मरतात. कोणतीही भीती असो, तिला सामोरे जा. भीतीने घाबरून जाऊन कधीही प्रयत्न करण्याचे सोडू नका. दुसऱ्यांच्या अपेक्षा पूर्ण करत आजपर्यंत जगत आलो. आता आपल्या काय अपेक्षा आहेत हे जाणून घेऊन स्वतःला परत शोधण्याचा प्रयत्न करूया. फुलपाखराने वेळीच कोश सोडला नाही तर तो तिथेच घुसमटून राहील. आपला कोश वेळीच सोडूया. खऱ्या अर्थाने स्वतंत्र होऊन आकाशात झेप घेऊया.